नमस्कार बंधू आणि भगिनींनो, धर्मवेडा चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची ही गडकोट मोहीम नक्की काय आहे, ती कशी राबवली जाते आणि ही सर्व गोष्टी आपल्याला समजून देण्यासाठी आपल्या बरोबर आहेत रोहन कदम. हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे एक धारकरी आहेत. ते गेल्या दहा वर्षापासून हिंदुस्थान शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे काम करत आहेत. चला आज आपण त्यांना भेटूया. जय श्रीराम दादा.
जय हनुमान, जय हनुमान. नमस्कार.
नमस्कार दादा.
गेली चाळीस वर्षे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजींच्या आदेशानुसार धारातीर्थ गडकोट मोहिमेचं नियोजन केलं जातं. तर ते ग धारातीर्थ गडकोट मोहीम म्हणजे नेमकं काय? गेली चाळीस वर्षे असंख्य तरुण, तरुण कोणाला म्हणावं, फक्त ज्याचं अठरा ते पंचवीस सव्वीस तीस वय तो फक्त तरुण नाहीये, तर ज्याच्यात ते रक्त सळसळतंय तो प्रत्येकजण तरुण त्या मोहिमेत सामील होतो.
त्या गडकोट मोहीमची जसं की आपण बोललो की रूपरेषा कशा प्रकारे असते,
आपले पूर्वज ज्या वाटेवरती चालले त्या वाटेवर या अखंड हिंदू समाजाला नेण्यासाठी केलेला खटाटोप म्हणजे धारातीर्थ गडकोट मोहीम आहे.
ह्या गडकोट मोहिमेची रूपरेषा कशा प्रकारे असते?
दरवर्षी विजयादशमी दसऱ्याला गडकोट मोहिमेचं आवाहन केलं जातं. म्हणजे गडकोट मोहीम पुढच्या वर्षी कोणत्या म्हणजे कुठून प्रस्थान होणार आहे आणि कुठं त्याचा समारोप होणार आहे हे सगळं गुरुजी आपल्याला सांगतात आणि त्यानुसार मग मोहिमेची तयारी सुरू होते, तारीख ठरवली जाते.
तारीख ठरवली जाते. तारीख ठरवल्यानंतर ज्या ठिकाणी आपण पोचणार आहोत त्यानंतरची रूपरेषा म्हणजे की ध्वजाचे प्रस्थान कशा प्रकारे होतं किंवा ध्वजाचा धारकरी जो आहे तो कशा प्रकारे ठरवला जातो, किंवा जसं आपण म्हणतो मोहिमेचा प्रसाद म्हणजे भंडारा तो केव्हा असतो, अशा पद्धतीची रूपरेषा.
ज्या दिवशी मोहिमेचं प्रस्थान आहे त्याच्या आदल्या दिवशीच सर्व धारकरी मोहिमेच्या प्रस्थानाच्या ठिकाणी पोचतात. म्हणजे समजा म्हणजे आप आपली यंदाची जी मोहीम आहे की श्री लोहगड ते श्री भिवगड, तर आता ती दिनांक तेवीस जानेवारीला दुपारी बारा वाजता तर ध्वजाचं प्रस्थान होणार, तर बावीस तारखेला रात्रीपासूनच धारकरी तिथं जमा व्हायला सुरुवात होते आणि ठीक बारा वाजता ध्वजाचं प्रस्थान होतं आणि तिथून मग मोहिमेचा समारोप आहे त्या मार्गानं मोहिमेचं प्रस्थान होतं, म्हणजे ध्वज तिथून प्रस्थान करतो. अशा पद्धतीनं गेला म्हणजे चार दिवसांचा तो प्रवास आहे आणि त्या चार दिवसांच्या प्रवासात आपण आपल्याला असंख्य म्हणजे आपल्याला मंदिरांचं म्हणजे पुरातन मंदिरांचं देवदर्शन होतं किंवा ऐतिहासिक लेणे पाहायला मिळतात किंवा ऐतिहासिक पाऊलखुणा आपण तिथं बघतो.
दर्शन होतं सह्याद्रीच्या वाटेवर आपल्याला दिसून जातात.
सह्याद्रीच्या वाटेवरती आपल्याला ते ऐतिहासिक पाऊलखुणा बघायला मिळतात.
त्या जात असताना जेवढे धारकरी येतात त्या सगळ्यांसाठी एक दिवस भंडारा केला जातो.
हो,
म्हणजे तो कशा प्रकारे केला जातो?
मोहीम ज्यावेळेस सुरुवात होते, मोहिमेचं प्रस्थान होतं, त्यावेळेपासून आपले धारकरी आपापल्या घरून जे आणलेली असते शिदोरी, जे शिदोरी आणलेली असते आपल्या मित्रांसोबत, आपल्या धारकऱ्यांसोबत ते वाटून खातात. पण मोहिमेचा जो भंडारा आहे त्याचा स्वादच काहीतरी वेगळा आहे. म्हणजे तो मोहिमेचा एक प्रसादच आहे की जसा आपण मंदिरात जातो आणि आपण काहीतरी प्रसाद घेतो, आपल्याला काहीतरी प्रसाद वाटला जातो, तसा त्या प्रसादाचं रूप म्हणजे मोहिमेचा भंडारा आहे.
थोडक्यात म्हणजे थोडक्यात सह्याद्रीचाच प्रसाद आपण मानू शकतो.
सह्याद्रीचाच प्रसाद तो. हा, अगदी खरं आहे.
मला एक सांगा रोहन दादा, मला एक सांगा रोहन दादा, शिवछत्रपतींच्या विचारांनी सुरू झालेली गडकोट मोहीम
हो,
ह्याला तुम्ही कशा प्रकारे बघता?
धारातीर्थगडकोट मोहीम म्हणजे श्री शिवछत्रपतींच्या आदेशानुसार मावळ्यांनी जे ऐतिहासिक पराक्रम घडवले ते वाट अनुभवण्याचा एक छोटा उपक्रम आहे. त्याचं स्वरूप खूप मोठं आहे. उपक्रम जरी आपण म्हणायला छोटा असला तरी त्याचं स्वरूप खूप मोठं आहे.
आजच्या कालखंडामध्ये जो धारकरी त्याच्यामध्ये शिवछत्रपती किंवा शंभू महाराजांचे चरित्र म्हणा किंवा त्यांचे विचार जर उतरवायचे असतील तर हे गडकोट मोहीम किती महत्वाचे आहे?
आजच्या पिढीला श्री शिवछत्रपती कितपत माहीत आहेत मलाही माहीत नाही नेमकं, पण श्री शिवछत्रपती जे जिजाऊ साहेबांच्या गर्भात घडले ते आपल्याला श्री शिवछत्रपती वयाच्या दहाव्या वर्षी इतिहासाच्या चार पानांच्या पुस्त म्हणजे
पुस्तकात आपल्याला शिकवले जात.
चार पानांच्या अभ्यासात आपल्याला श्री शिवछत्रपती शिकवले जातात. ही सगळ्यात मोठी खरी शोकांतिका आहे. आज चित्रपट पाहून किंवा काही मालिका बघून आपल्याला श्री शिवछत्रपती समजतीलच हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. का तर आपण त्या मालिका बघताना किंवा चित्रपट पाहताना आपण काही ना काहीतरी खात असतो, बघत असतो, इकडे तिकडे लक्ष जात असतं, मोबाईल पाहत असतो. आपल्याला काय श्री शिवछत्रपती समजणार आहेत? पण श्री शिवछत्रपती आपल्याला जर जाणून घ्यायचे असतील तर आपल्याला त्यांच्या वाटेवरती चालावं लागेल. सह्याद्री आपण म्हणू म्हणजे सह्याद्रीनं जे श्री शिवछत्रपतींना सांभाळून घेतलं त्याच पद्धतीनं सह्याद्री आपल्याला सर्व धारकऱ्यांना सुद्धा सांभाळून घेतो.
नक्कीच. आता हा जो धारकरी प परिवार जमतो तो म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जमतो.
हो हो,
जर म्हणतो आपण की बाबा एखादी गोष्ट करत असताना त्याला खोडं घालणारी पण लोक असतात, त्याच पद्धतीने गडकोट मोहिमेला विरोध करणारे पण लोक आहेत, तर ते विरोध करणाऱ्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
अगदी खरं आहे, खरं आहे. कसं आहे, आज आपण कलियुगात राहतोय. वाल्याचा वाल्मिकी आजच्या समाजाला बघवत नाही. एखादा जर तरुण कुठंतरी दुर्गुणांपासून कुठंतरी एक चांगले विचार घेऊन जर पुढे चालण्याच्या मार्गावरती असेल तर लोकांना ते बघवत नाही. आणि म्हणजे ही नैसर्गिक वृत्ती आहे, ते काय जाणून बुजून करतात की नाही मलाही माहीत नाही, पण ती नैसर्गिक वृत्ती आहे, कारण आपण कलियुगात जगतोय. तर त्यांच्यासाठी फक्त एकच सांगणं आहे की तुमचे आमचे पूर्वज कोणासाठी आणि कसं लढलेत हे तुम्हालाही माहीत नाही, आम्हालाही माहीत नाही, पण आपल्या वंशजांनी सांगितलं पाहिजे.
की आमचं बापजादे कशासाठी लढले आणि ते कुठल्या विचारावरती चालत होते आणि त्यांनी काय केलं हे आपल्याला त्यांनी सा म्हणजे त्यांना आपल्याला सांगितलं पाहिजे.
पण जे लोक विरोध करतात की बाबा तुम्ही गडकोट मोहिमेला जाऊ नका किंवा ही मुलं कामधंदा सोडून जातात की ही मुलं टवाळ आहेत असं म्हणून काही लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असतात किंवा सोशल मीडियाला कमेंट पण आपल्याला येतात, तर त्या कमेंटला तुम्ही काय उत्तर द्याल किंवा काय सांगाल की बाबा तुम्ही जे विरोध करताय हे तुम्ही काय करताय?
हो. हो. आता सोशल मीडियावरती किंवा त्या लोकांना जर उत्तर देणं म्हणजे मूर्खाला मूर्खानं उत्तर दिल्यासारखं आहे. तर त्यांना विरोध म्हणजे काय की एकतर तुम म्हणजे त्यांच्या कुटुंबातील त्यांना शिकवण काय मिळाली असेल त्यानुसार ते चांगल्या गोष्टीला विरोध करतील, वाईट गोष्टीला विरोध करतील.
जसं की शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली तेव्हा सगळेच शिवाजी महाराजांबरोबर गेले नाहीत ना मावळे म्हणून, काही जणांनी स्वराज्यात राहून पण विरोध केला, काही वेळेस घरातून पण विरोध झाला.
अगदी खरं आहे, खरं आहे, अगदी खरं आहे,
मग हा जो विरोध होत असतं तर ह्या विचारांनाच ते पुढे आले असतील का हो?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे ना की काही ना काही ठिकाणी तो विरोध त्यांच्या पूर्वजांकडूनच आला असावा किंवा त्यांची बुद्धीच त्या पद्धतीनं चालत असावी.
म्हणजे आज हा विरोध गडकोट मोहिमेला होत असेल किंवा धारकऱ्यांना होत असेल किंवा जो हिंदू धर्मासाठी काम करत असेल तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच हा त्यांचा जर असेल तर त्याला मला वाटतं आपण एका चांगल्या पद्धतीनं उत्तर देऊ शकतो की ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांना विरोध झाला किंवा आज हा धारकरी शिवाजी महाराजांच्या विचारानं काम करतोय आणि त्यांना जे विरोध करणारे ते काळातली ती लोक आहेत, त्या काळातले आज तुम्ही लोक आहेत, हे पण आपण त्यांना ठामपणे सांगू शकतो.
कसं होतं ओमकार दादा,
जर तुम्हाला shivaji maharaj समजलेच नाहीत तर तर तुम्ही दुसऱ्याला विरोध करताय ना, तुम्ही जाणून घ्या ना, तुम्ही महाराष्ट्रात राहताय, तुम्ही आपल्या देशात राहताय, तुम्ही एकदा आपला इतिहास उलगडून बघा की महाराजांचे जे काही क्षण होते म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत महाराजांचे जे शेवटचं वाक्य पण होते की बाबा सप्त सप्तगंगा सप्त सिंधू मुक्त करा काशीचा विश्वेश्वर, म्हणजे महाराज शेवटच्या क्षणाला आहेत तरी सुद्धा देवदेश धर्माचा विचार करतात.
सिंधू काशीचा विश्वेश्वर सोडवा.
आणि आज तुम्ही एक जर आपला तरुण मुलगा जर देवदेश धर्मासाठी काम करत असेल तर तुम्ही त्याला बिनधास्त बोलता की काय जरी कामचोटपणा करतोयस हा.
अगदी खरं. आता त्याच्या पाठीमागे एक
आणि ह्यांना आपण जसं तुम्ही म्हणला की बाबा मूर्खाला उत्तर देणं म्हणजे मूर्खाचंच काम आहे, पण ह्याला आपण कधीतरी उत्तर देणं गरजेचं आहे.
आता समजून चाला की आज समजून चाला म्हणण्यापेक्षा आज एक परिस्थिती अशी आहे की आजचा तरुण व्यसनाधीन झालाय किंवा व्यसनाधीन व्हायच्या मार्गावरती आहे. तर व्यसनाधीन व्हायच्या मार्गावरती असताना समाज त्यांच्या घरी जाऊन सांगतो का की तुमचा मुलगा कुठेतरी व्यसनाच्या आहारी चाललाय, त्याला सांभाळून ठेवा किंवा त्याला सांगा, असं सांगतो का समाज? नाही. एखादी मुलगी कुठेतरी म्हणजे आपलीच बहीण कुठेतरी चुकीचं पाऊलावरती जर पाऊल टाकत असेल तर आपण त्यांच्या घरी जाऊन सांगतो का की थोडं मुलीवरती लक्ष ठेवा, ताईवरती लक्ष ठेवा? नाही सांगत. पण तुम्ही काहीतरी चांगलं करायला जा तर लोक तुमच्या घरी येऊन बसतील की पोरग काय करतंय त्याला जरा व्यवस्थित सांगा, कामधंद्याकडे लक्ष दे, हे ते. आज कित्येक लोक, कित्येक तरुण असंच कुठेतरी तुम्हाला गाड्या घोडं घेऊन बोंबलत फिरताना दिसतील, पण तुमचं लक्ष कुठं जातं तर फक्त आणि फक्त धारकऱ्यांकडे, कुठेतरी देवादेशा धर्माचं काम करणाऱ्या लोकांकडे. त्यांना एक सांगणं आहे की जो देवादेशा धर्माचं काम करतो असा एकही तरुण शांत बसलेला नाही. दिवसभर आपल्या पोटा पाण्यासाठी, प्रपंचासाठी झटतोय, राबतोय, कष्ट करतोय आणि उरलेल्या वेळातून वेळ कुठं घालवावा तर तो वेळ कुठं द्या, वेळ कुठं घालवावा म्हणण्यापेक्षा वेळ कुठं द्यावा तर तो या कारणासाठी देतोय. तर यात चुकीचं काय? आजच्या आजच्या पिढीला हे कुठेतरी उमगलं पाहिजे की आपण आपला वेळ कशासाठी दिला पाहिजे. आपल्यासमोर असंख्य संकट असताना महाराजांच्या काळात तलवारीने युद्ध व्हायचं, आज विचारांचं युद्ध आहे आणि विचारांचं युद्ध हिंदू समाज कुठेतरी हारतोय आणि त्याला हे उत्तर श्री शिवछत्रपतींच्याच विचारांच्याच पात्याने दिलं पाहिजे. म्हणून हे हा सगळा खटाटोप आहे.
नक्कीच. आता गडसंवर्धन आणि इतिहास प्रबोधन यांच्यामध्ये धारकऱ्याची काय भूमिका असते किंवा जो गडकोट मोहीम करणार त्याची काय भूमिका असते?
आता गडकोट मोहीम आले म्हणजे दुर्ग आले, दुर्ग म्हणजे गडांवरती जाल तर गडांचं महत्व समजेल आणि गडांची अवस्था समजेल ना. गडांवरती जर आपण जाणारच नसू तर आपल्याला समजणार कसं? आपण काय एक दिवसाची ट्रेकिंग बॅग उचलली, टोप घेतले, टेंट घेतला आणि गेलो, ते आपण आपल्या मनोरंजनासाठी जातोय. पण ज्यावेळेस गडकोट मोहिमेत आपण जातोय त्यावेळेस आपल्याला श्री शिवछत्रपती कुठेतरी आपल्याला भगव्या ध्वजासमोर म्हणजे भगव्या ध्वजाच्याच रूपात आपल्याला नेतृत्व करताना दिसतात. मग त्यांचा कुठेतरी आत्मा तळमळत असेल ना श्री शिवछत्रपतींचा की माझ्या हयातीत तीनशे साठ दुर्ग होते तर आज त्यांची अवस्था काय आहे. आणि त्यासाठी धारकऱ्यांच्या किंवा आपण काय म्हणू शिवपायकांच्या मनात ती खंत जाणवून येते की श्री शिवछत्रपती, कारण चार दिवस गडकोट मोहिमेत श्री शिवछत्रपतींच्या सान्निध्यात असतात ना धारकरी.
बरोबर.
परमपवित्र भगवा ध्वज पुढे चाललाय आणि पाठीमागे लाखो धारकरी चाललेत. म्हणजे नेतृत्व आपलं काय हलकं आहे का? नेतृत्व स्वतः श्री शिवछत्रपती आहेत. तर श्री शिवछत्रपतींच्या भावना कुठंतरी आपसुक शिवपायकांना जोडल्या जातात आणि त्यातूनच मग चार दिवसांची मोहीम झाल्यानंतर पाचव्या दिवशी काय हे नियोजन दुसऱ्या कोणाकडे जरी नसलं तरी ते धारकऱ्यांकडे असतंच. जे आत्मीयतेने धारकरी म्हणजे धारकरी जे आत्मीयतेनं गडकोट मोहिमेत सहभागी होतात त्यांच्याजवळ अखंड म्हणजे पूर्ण वर्षाचं ते नियोजन असतं, बाबा कुठल्या तरी गडावरती जाऊन आपण दुर्ग संवर्धन चालू करावं. आणि असे कित्येक धारकरी आहेत की जे गड संवर्धन करतात.
करतात.
असंख्य धारकरी आहेत.
आता जे गडकोट मोहिमेसाठी येणारे तरुण आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आणि गडकोट मोहिमेला येणाऱ्या सर्व धारकऱ्यांना किंवा शिवपायकांना, शिवभक्तांना फक्त एक आव्हान आहे की आपण फिरण्यासाठी गडकोट मोहिमेत नाही चाललो. फिरण्यासाठी तुमच्याजवळ असंख्य पर्याय आहेत, पण तुम्ही धारक धारातीर्थगडकोट मोहीम हा जर पर्याय निवडला असेल तर आपण स्वतःला श्री शिवछत्रपतींच्या नेतृत्वाखाली चालण्याची चालण्याला स्वतःला आपण जबाब तेवढे जबाबदार बनवलं पाहिजे.
नक्कीच. धन्यवाद रोहन दादा. अशा पद्धतीने तुम्ही गडकोट मोहीम चांगल्या सोप्या भाषेत आम्हाला समजून सांगितली. पुण्यश्लोक
छत्रपती श्री shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.